मुंबईवर झालेल्या 26/11च्या हल्ल्यातील आरोपी तहव्वूर राणाला भारतात आणण्यात आलेलं आहे. कोर्टाने त्याला 18 दिवसांची कोठडी दिली आहे. त्यानंतर राष्ट्रीय तपास संस्था म्हणजेच एनआयए 30 प्रश्नांमधून तहव्वूर राणाच्या गुन्हेगारी कृत्याची कुंडली काढणार आहे. नेमके काय प्रश्न तहव्वूर राणाला विचारले जाणार आहेत, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. राणाला एनआयएने कस्टडीत घेतल्यानंतर स्पेशल सेलचे कमांडोज, एनआयएचे अधिकारी राणा याच्या हालचालीवर 24 तास लक्ष ठेवणार आहेत. आता चौकशी दरम्यान त्याला जे प्रश्न विचारले जाणार आहेत त्यातला पहिला प्रश्न आहे, 26 नोव्हेंबर 2008 रोजी तू कुठे होता? त्यानंतरचा तहव्वूर राणाला जो प्रश्न विचारला जाणार आहे तो असणार आहे 8 नोव्हेंबर 2008 ते 21 नोव्हेंबर 2008 तू भारतात का आला होता? या दरम्यान तू कुठे कुठे गेला? यानंतर भारतात थांबला तेव्हा तू कोणाकोणाला आणि कुठे भेटला? यानंतर त्याला विचारलं जाणार आहे 26 नोव्हेंबर 2008 रोजी मुंबईत मोठा दहशतवादी हल्ला होईल याची माहिती तुला होती का? त्यानंतर तहव्वूर राणाला विचारलं जाणार आहे, तू डेव्हिड कोलमन हेडलीला कधीपासून ओळखतो? त्याला बनावट व्हिसावर भारतात का पाठवण्यात आलं? त्यानंतर सहावा प्रश्न असणार आहे, मुंबई हल्ल्याच्या नियोजनात तू त्याला मदत केली होती की त्याने तुला मदत केली होती? तुमच्या दोघांची भूमिका काय होती? त्यानंतर डेव्हिड कोलमन हेडलीला भारतीय व्हिसा मिळवण्यात तू कशी मदत केली हाही प्रश्न त्याला विचारला जाणार आहे. यानंतर मुंबई हल्ल्यात तुझी आणि हेडलीची भूमिका काय होती? डेव्हिड कोलमन हेडली भारतात काय करण्यासाठी आला होता? भारतात असताना त्याने तुला काय सांगितलं? डेव्हिड हेडली याने भारतातील त्याने भेट दिलेल्या ठिकाणांबद्दल तुला काय सांगितलं? मुंबई हल्ल्यासाठी लागणारी माहिती मिळवण्यासाठी हेडलीने काय मदत केली? लष्कर ए तैयबाचा प्रमुख हाफिज सईद याला तू कसा ओळखतो? तू हाफिजला पहिल्यांदा कधी आणि कुठे भेटला? हाफिज सईदशी तुझं काय संबंध होतं? लष्कर ए तैयबाला तू कशी मदत केली? तुझ्या मदतीच्या बदल्यात लष्कर ए तैयबाने तुला काय दिलं? असेही प्रश्न त्याला विचारले जाणार आहेत. हे असे 13 प्रश्न त्याला विचारले जाणार आहेत आणि त्यानंतर त्याला आणखी पुढेही विचारलं जाणार आहे की लष्कर ए तैयबाच्या हाफिज सईद व्यतिरिक्त तू आणखी किती लोकांना ओळखतो? तू त्यांच्याशी शेवटचं कधी बोललास? यानंतर लष्कर ए तैयबामध्ये किती लोक आहेत, त्याची रचना कशी आहे, भरती कशी होते आणि ती भरती कोण करतं? लष्कर चालवण्यासाठी निधी कुठून येतो? सर्वात जास्त निधी उभारणारे लोक कोण आहेत? शस्त्र कोण पुरवतं? तुला कोणत्या देशांकडून शस्त्र मिळतात? पाकिस्तानी सैन्य आणि ISI तुला कशी मदत करतात? हल्ला करण्यासाठी लक्ष्य कसे निवडतात? ISI कडून तुला लक्ष्यावर हल्ला करण्याचे निर्देश मिळतात का? लष्कर आणि हुजीच्या लोकांना कोण प्रशिक्षण देतं? किती ISI अधिकारी कोणत्याही एका गटाला कोणत्या प्रकारचे प्रशिक्षण देतात? प्रशिक्षणादरम्यान काय सांगितलं जातं? प्रशिक्षणात काय केलं जातं? डॉक्टरची नोकरी सोडून दहशतवादाचा मार्ग तू का निवडला? हेडलीचा हेतू काय होता? पाकिस्तानी गुप्तचर संस्था ISIशी कोणते संबंध होते? हेडलीने तुझी ओळख करून दिली की तू हेडलीची ओळख करून दिली? ISIचा काय प्लॅन होता? ज्या ठिकाणी हल्ले झाले तेच एकमेव लक्ष्य होते का, की भारतातही असे काही लक्ष्य होते जे तुम्ही साध्य करू शकला नाही? या हल्ल्यांमध्ये ISIच्या बाजूने फक्त मेजर इक्बाल आणि समीर अलीच सहभागी होते की इतर काही वरिष्ठ अधिकारीही सामील होते?
दहशतवाद पसरवण्याच्या योजनेला कोण आर्थिक मदत करतं? ISI व्यतिरिक्त पाकिस्तान सरकारलाही दहशतवादी हल्ल्यांची माहिती मिळते का? हल्ल्यादरम्यान दहशतवाद्यांना सूचना कोण देतं? मुलांना आत्मघातकी हल्ल्यांसाठी तयार करण्यासाठी काय सांगितलं जातं? संपूर्ण हल्ल्याच्या नियोजनात किती लोक सहभागी आहेत आणि त्यांची भूमिका काय आहे? असे हे 30 प्रश्न आहेत जे तहव्वूर राणाला विचारले जाणार आहेत. या चौकशीत आता काय समोर येईल हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाविषयी काय वाटतं? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि मुंबई तकला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.